shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. राज्य सरकारने जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभाग व राज्य सरकारचे उपायुक्त पशुसंवर्धन विभाग या विभागाचे एकत्रीकरण करून जिल्हा परिषदकडील जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी हे पद रद्द करत त्याऐवजी या पदाचा भार आता उपायुक्त पशुसंवर्धन यांच्याकडे सोपवण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या एक जुलै दोन हजार पंचवीस पासून जिल्हा परिषदेतील पशुसंवर्धन विकास अधिकारी हे पद संपुष्टात येणार आहे. त्याऐवजी या पदाचे काम आता उपायुक्त पशुसंवर्धन यांच्यामार्फत करण्यात येणार आहे. तसेच या पदावर आता जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह पशुसंवर्धन विभागाचे सहायुक्त यांचे दुहेरी नियंत्रण राहणार आहे. एमआयडीसी परिसरात दहशत करणाऱ्या संतोष धोत्रे टोळी विरोधात अखेर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलिसांनी पाठवलेल्या प्रस्तावाला नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी मंजुरी दिली आहे. यामुळे एमआयडीसी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यात मोक्काचे कलम वाढवण्यात आले आहे. उसने पैसे न दिल्याच्या कारणावरून संतोष धोत्रे व त्यांच्या टोळीने निंबळक येथील व्यावसायिकांवर खुनी हल्ला केला होता. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील काटवण खंडोबा परिसरातील संजय नगर येथील जुगार अड्ड्यावर छापा टाकत कोतवाली पोलिसांनी जुगार खेळणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केला. या प्रकरणी चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने केली. शहर व परिसरातील जुगार अनुवांचा शोध घेऊन कारवाई करण्यात येत आहे. केडगाव उपनगरातील अंबिकानगर परिसरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या मूलभूत नागरिक समस्यांची आमदार संग्राम जगताप यांनी पाहणी केली. या भागातील नैसर्गिक ओढ्यांवर आलेले अतिक्रमण, खराब रस्ते, ड्रेनेज लाईन, वीज पुरवठा खंडित होणे, अंधार व अस्वच्छता या प्रश्नांची नागरिकांनी आमदार संग्राम जगताप यांच्यासमोर माहिती दिली. अंबिकानगरच्या उत्तरेस असलेल्या ओढ्यावर अतिक्रमण झाल्याने पावसाळ्यात दूषित पाणी घरांमध्ये घुसते. या समस्यांचे गांभीर्य लक्षात घेऊन आमदार संग्राम जगताप यांनी संबंधित विभागाला अतिक्रमण त्वरित हटवण्याचे निर्देश दिले.
सर्जेपुरा भागातील एका दुचाकी दुरुस्ती दुकानदाराने उर्वरित एक हजार रुपयाचे बिल मागितल्यावर त्यांना शिवीगाळ व जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात संबंधित व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेख जफर इक्बाल यांनी फिर्याद दिली आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.